इचलकरंजीतील डीकेटीईच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील 3 विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणासाठी इटलीतील नामांकित विद्यापीठांमध्ये निवड झाली आहे. या तिघांनाही विद्यापीठाकडून 7 लाखाची शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळाली आहे. विद्यार्थ्यांनी परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी आवश्यक GRE आणि IELTS परीक्षेमध्ये यश संपादन केलंय. इचलकरंजीतील डीकेटीनं परदेशात उच्च शिक्षणासाठी निर्माण केलेल्या संधीमुळे टेक्स्टाईल आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात एक वेगळाच ठसा उमटलाय. त्यातूनच डीकेटीईच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील सुमित साळुंखे याची MS in mechanical इंजिनिअरसाठी रोम इथल्या युनिव्हर्सिटी ऑफ स्पाइन्झा इथं निवड झाली आहे. तर संकेत गायकवाड याची MS in automation इंजिनिअरिंगसाठी युनिव्हर्सिटी ऑफ बोलोनगा आणि शिवेंद्र देशमुख याची MS in autonomous vehicle इंजिनिअरिंगसाठी युनिव्हर्सिटी ऑफ नॅपल्स फेडरिकोमध्ये निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे आणि विश्वस्तांनी अभिनंदन केलंय. यावेळी संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी डीकेटीचे 29हून अधिक आंतरराष्ट्रीय विद्यापीठांशी सामंजस्य करार आहेत. डीकेटीच्या विद्यार्थ्यांसाठी या करारामुळे जगभर शिक्षणाची सर्व दालनं खुली आहेत. त्यामुळं परदेशात आंतरराष्ट्रीय स्तरावर गगनभरारी घेण्याचं विद्यार्थ्यांचं स्वप्न साकार होत असल्याचं सांगितलं. या विद्यार्थ्यांना संचालिका प्राध्यापिका डॉक्टर LS Admuthe, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर VR Naik यांच्यासह प्राध्यापकांचं मार्गदर्शन लाभलंय.